shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा नोव्हेंबर, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेचा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते, परंतु कार्तिक पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी देवदीपावली साजरी केली जाते. देवदिवाळी हा देवांच्या दिवाळीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याच्या आनंदात देवांनी संपूर्ण स्वर्ग दिव्याने उजळून टाकला. त्याला दीपावलीचे स्वरूप देण्यात आले. म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाते. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखवणारा. या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरात अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावला जातो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते. आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान हे अवश्य केलं जातं. सगळीकडे घरामध्ये दिवे लावले जातात. या दिव्यामधून निघणाऱ्या सकारात्मक लहरी या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात.
आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये हा एक दिवा लावायचा आहे. या दिवशी हा दिवा लावायला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जर आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल किंवा वारंवार आपल्या घरातल्या व्यक्तींना वाईट नजर लागत असेल, आपल्या घरातील मुलांना नजर लागत असेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद कलह भांडणं होत असेल, यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं असतात जी आपल्यासोबत खूप चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार असतात. आपलं वाईट होण्यासाठी ते वारंवार प्रयत्न करत असतात आणि त्यांचे दोष जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला लागत असतात. जसे की शत्रुपीडा, शत्रुत्रास, नजरबाधा यासारखे दोष जे आहेत तर ते आपल्याला आपल्या घराला लावत असतात आणि म्हणून आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे, जेणेकरून कोणतीही वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा ही आपल्या घरामध्ये उरणार नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुईच्या झाडाचं पान लागणार आहे. जिथे कुठे तुमच्या घराजवळ रुईचं झाड असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक रुईच्या झाडाचं पान आणायचं आहे. पान आणताना त्या झाडाला तुम्हाला सर्वप्रथम एक कलश पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि यानंतरच त्या झाडाचं पान तुम्हाला तोडून आणायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे झुडपे आहेत त्यामध्ये दैवी शक्ती असल्याचं सांगितलं जातं. त्या झाडांची पूजा केल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि रुईचं झाड हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. या झाडाची पाने हनुमानांना अतिशय प्रिय आहेत. हनुमानांना ही पाने अर्पण केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. या झाडाच्या मुळामध्ये गणपती बाप्पांचा वास आहे आणि पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते आणि म्हणून या झाडाचं एक पान तुम्हाला घरी आणायचं आहे. ते स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे आणि थोडंसं तुम्हाला ते कुटून घ्यायचं आहे. मग तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं किंवा तुम्ही ठेचून ते बारीक केलं तरीही चालेल. फक्त त्या पानामधून आपल्याला तीन ते चार थेंब रस जो आहे तर तो काढायचा आहे. यानंतरनं एक मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, ज्याला पंती असं म्हणतो. दिवाळीमध्ये सगळ्यांच्याच घरी पंत्या आणल्या जातात, तर त्यातलीच एक तुम्हाला चांगली पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे आणि या रुईच्या पानाचा जो रस असतो तर ते तुम्हाला दोन ते तीन थेंब त्या तुपामध्ये टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला पाच फुलवाती घ्यायच्या आहेत. फुलवात ही सगळ्यांनाच माहीत आहे.
तर पाच फुलवात तुम्हाला घ्यायच्या आहेत. पाच फुलवातींची तुम्हाला एक वात बनवायची आहेत. ज्या साईडला आपण फुलवात प्रज्वलित करतो तर त्या साईडला त्या ज्या पाच वाती असणार आहेत तर त्या तुम्हाला एकत्रित करायच्या आहेत आणि त्या पंतीमध्ये त्या तुपामध्ये तुम्हाला त्या वाती ठेवायच्या आहेत. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तिथेच तुम्हाला आसन टाकून तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये जर आर्थिक अडचणी असेल, पैशांच्या अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर तो दिवा तुमच्या देवघरातून उचलून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा जो असतो तर त्या दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध ठेवायचा आहे. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. घराच्या मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये चांगली लोकं, वाईट लोकं, नकारात्मकता, सकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी ही प्रवेश करत असते. आणि जेव्हा असा दिवा आपण तिथे लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य हे येत नाही. कोणताही शत्रू आपल्या घराला दोष लावत नाही आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतरनं तो जेव्हा विझेल तेव्हा तुम्हाला विझू द्यायचा आहे, पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करण्याची गरज नाही. यानंतरनं हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये आणून ठेवायचा आहे. सायंकाळी सहा नंतरनं त्या दिव्यामध्ये ज्या वाती शिल्लक असणार आहेत तर त्यावरती तुम्हाला तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याचा धूर तुमच्या घरामध्ये करून तुम्हाला फिरवायचा आहे. यामुळे घरातील इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष हे नष्ट होतात. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला अवश्य आपल्या घरामध्ये करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.